नमस्कार मित्रांनो, नवे सरकार सत्तारूढ होताच लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये लक्षणीय बदल होण्याची शक्यता प्रशासनातून व्यक्त होत आहे. निवडणुकीपूर्वी महिला मतदाराचे मतदान डोळ्यासमोर ठेवून योजना राबवली गेली. पण आता आर्थिक ओझे पेलण्यासाठी या योजनेचा चाळणी लावली जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. निवडणुकीपूर्वी योजना राबविताना निकषांची काटेकोर छाननी करण्यात आलेली नव्हती. एका कुटुंबात दोन महिलांना लाभाचा निकष असतानाही त्यापेक्षा जास्त महिलांना लाभ देण्यात आला. घरात चारचाकी वाहन, आयकर भरणारे यांनाही योजनेचा लाभ घेता येत नव्हता, तरीही अशा कुटुंबातील महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले. लाभार्थी महिलेच्या नावाची यादी ग्रामपंचायतीत ग्रामसभेत जाहीर वाचन करून मान्यता देण्याचा नियम होता, तोदेखील पाळला गेला नाही. ग्रामसभा यादीचे वाचन झालेच नाही. काही महिलांना पात्र असूनही तांत्रिक कारणास्तव त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत. आता नवे सरकार सत्तारूढ होताच योजनेची पोर्टल पुन्हा सुरू होऊन म्हणजेच नवीन वेबसाईट पुन्हा सुरू होणार आहे. त्याच्या खात्यावर पैसे जमा होण्याची शक्यता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. दरम्यान, योजनेसाठी खर्च होणाऱ्या निधीचा मोठा बोजा सरकारला पोलावा लागत आहे हे लक्षात घेऊन योजनेचे निकष अधिक काटेकोर केले जातील असे अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. महिलांना 1,500 रुपयावरून आता 2100 रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे हा बोजा आणखीन वाढणार आहे. योजनेअंतर्गत आतापर्यंत 5 हप्ते देण्यात आलेले आहेत. जुलै ते नोव्हेंबर अशा 5 महिन्याचे 7,500 रुपये लाडक्या बहिणींना मिळाले. मात्र आचारसंहितेमुळे डिसेंबर महिन्याचे पैसे निवडणुकीनंतर देण्यात येणार असल्याचे आश्वासन देण्यात आले होते. आता निकालानंतर लाडक्या बहिणीचे लक्ष त्या हप्त्याकडे लागलेले आहे. आता 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये याचीही उत्सुकता आहे. तर दुबारा लाभ टाळण्याचा प्रयत्न, नव्याने नोंदणी होणार आहेत. यामध्ये या लाभार्थ्यांमधून आयकर भरणारे, घरात चारचाकी वाहन असणारे वगळले जाण्याची शक्यता आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असणारे कुटुंब योजनेसाठी पात्र नाहीत, तरीही त्यांना आतापर्यंत लाभ मिळालेला आहे. याचीही छाननी होण्याची शक्यता प्रशासनाकडून व्यक्त केली गेली आहे. संजय गांधी निराधार किंवा अन्य शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांनाही लाडकी बहीण योजनेचा दुबारा लाभ मिळणार नाही याची दक्षता घेतली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या काही लाभार्थी अद्यापही प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे राज्य सरकारकडून आता नवीन 2100 रुपयाचा हप्ता दिला जाणार आहे. त्यामुळे प्रलंबित लाभार्थ्याचा यावेळी शासन विचार करणार का, असा प्रश्न प्रतीक्षेत असणाऱ्या लाभार्थ्यांकडून उपस्थित केला जात आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.